मोकारची कुठं झालाय? हे बघा आमची पब्लिक, अरे आखी कंपनी आली. उद्या कंपनी गेलो तर बरा आहे.
हॅलो
हो. देवा देवा देवा, कतरी काम आहे वरत. आमची जिरली,
अरे आमची नजीर लागली.
आमची जिरली, आता आम्ही नाही जाणार. आहा
आम्ही जेवलो ना.
ते जा आता
जायचं माहित जायचं माहित जाऊ ना आम्ही.
पैसा देऊन आलो, पैसा भरून आलो ना रे. बदलापूरचे मोवाडीचे आहे हे. मोपाडा मोपाडा आला मोकार म्हटे. अमृत ना चिंबोरी पकडली.
चिंगड्या बोटेला
दोस्तों यहाँ पर देखो, नाव काय?
काय माल तसा नाही उतरताय आत नाही, चिंबोऱ्या जाऊन उतरू काय? हा शाहरुख खान, ती, सस्ता शाहरुख खान. माझी तर जिरली पावसाळ्यात तर म्हणा आता. आता उन्हाळ्यात एक काय विजिट देईन मग काही माल पायाला धरून उतरवायला लागत. आता माझ्या खालतं फाटणार आहे, तुम्हाला टेकून नका बोलू. हा रील्स बघू नका या, त्या ड्रोन कधी दिसत तसा आम्ही खोटा नाही बोलतो.
काय बोलतो काही.
आज फाटले लोकर बी येतो उतरताना तरी पण व्हिडिओ बनी तू खास तुमचे राहते. आता नहीं आएगा अभी कभी नहीं आएगा. खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला.
दुकान
वा हाय गाईज, आम्ही डोंगरावरती आलो.
डोंगरावर चालू मस्त नजारा आहे.
बेकार देवा व्हायचा बघ, कतरी देवा आहे, अमृत भाई बेकार मोकार सारखा बुडलाय आमचा.
आणि हो, शाहरुख खान अजून आलाय का नाही?
ए
सस्ता शाहरुख खान आला, सस्ता शाहरुख खान आलाय, सस्ता शाहरुख खान,
फुल पब्लिक आले आमची. यो देवा भाई, सगळी आमची कंपनी
ए सस्ता शाहरुख खान,
इनरटेक कंपनी आले,
ए राजन.
इनरटेक कंपनी आले आखरी गोरखगडला. हे बघा कतरी काम आहे. इनरटेक देवा भाई. ये तर चला मित्र, आता आम्ही वरत जातो, मोकार पाणी पडतो. जय भवानी. चला आता मोकार पाणी आलंय. हा लोकांचीच बनवाय होता मोकार.
बेकारी हुलो आम्ही. तू काय सांग,
मग पहिल्यांदा आलो, दोन तीन बारा आलो, पण व्हिडिओ नाही बनवला. मग फाटले मोकार हवा आहे.
या साधे साधे माणसं पत्ता आम्ही
<laughs> मा बेकार पाठली. बेकार बारा मोकार आहे पाणी. अमृत भाई बघ, अमृत भाई. मोबाईल भिजला तरी चालेल, पैसा वसूल झाला. मोबाईल भिजला तरी चालेल, पैसा वसूल झाला. बेकार हवा सुटली, घरी ना जात आहे. हा दाबा कॅमेरा पुसून घ्या का. हा बेकार. चला चला चढा पडापट. बेकार काम आहे. अंबरनाथ तर चला भेटू आता वरच. अमृत भाई चढायला लागलाय ना, गारटलाय. तर चला आता मग चढ तू. बेकार काम आहे गोरखगड पाण्यात ना काही पावसाळ्यात. मित्र आहे बघा कसा खतरी काम झालाय एकदम बेकार. आता मग चढ तू. चिकुटू झालाय तेवढाच खतरी मोकार चिकूट झालाय. हे बघा आमची पब्लिक डायरेक्ट आखी कंपनी आली. मिस you पावट्या. निल्या निल्या आलो बघ आम्ही. तर चला मित्र, आता आम्ही मांडवाचा मोकार पाणी मोकार चिकूट झालाय मोकार.
चिकोट आहे दादा. घरात सांगायला लागेल.
आणि हे बघा गोरखगड
काढतात म्हणजे
बेकार पाणी बेकार. हा डायरेक्ट लॉग अपलोड करून मी. हा तर चला आता भेटू मांडवात. बेकार काम आहे रे. आलू डायरेक्ट डायमारीत पडाय तू मोकार चिकूट आहे. हा खत्री. हा दम लागलाय. उद्या कबरी गेलो तर बरा आहे. ओ देवा देवा देवा, डबल आवाज येतो. अमृत अमृत. हा तर फायनली आम्ही आता पोहोचलो डायरेक्ट गोरखगड.
फायनली.
बेकार फायनली पोहोचलो गोरखगड खालताच.
नको लागू नको देखू तू ना मारशील. बेकार.
मित्रांनो, जर तुम्ही रील्स रील्स बघून येत असाल तर ना काय करत
पहाटे ते हा लारक ऊन पडलाय. हा तो आपला ह्यो कोथळीगड. नॉट मस्ती, बेकार काम आहे इकडे. आता देवा डायरेक्ट वरत जाणार आहे.
ते व्हिडिओ ते व्हिडिओ करा आणि वरता दे मालूम
हा खतरी काम आहे वरत. आमची जिरली,
अरे आमची नजीर लागून
आमची जिरली, आता आम्ही नाही जाणार. आहा
फार वरत जाईल.
थांबा, आवशी आवशीला ते फक्त या देखता तेच वरत गेल्या फाटल त्यांची.
लागत आहे.
वरत गेल्या त्यांना विचारा कसा काम आहे. आहा खतरी काम आहे.
अमृत काय करायचं बोल. जा.
जा म्हणजे जा आता
जायचं माहित जायचं माहित जाऊ ना आम्ही.
पैसा देऊन आलो, पैसा भरून आलो ना रे.
बाई तसं नाही आम्ही.
बदलापूरचे मोवाडीचे आहे हे. मोपाडा मोपाड्यावरून आणला देवा बँजो. सबस्क्राईब करो, लाईक करो.
थंडी वाजले ते आलं.
बेकार गाठा वाजलाय मोकार. आणि हो बघा आमचा डॅम, खात्री डॅम आहे आमचा, पाड्याला डॅम. हा उडी मारायची वजेट आहे यार, गुफा आहे. आला मोकार म्हटे अमृत ना चिंबोरी पकडली.
बघ.
बेकार काम आहे. नको उपटू.
नाचाल का रे जे भाजी करू झाली भाजी.
त्याला वेगळं रे भाजी. रस्सा रस्सा चिंबोऱ्याचा रस्सा.
नको कर ना या.
हे बेकार म्हटे.
गावात गावात कर.
हे ज्या घरी होते शिंगड्याला मार माल ना मारते.
दर माल ना मारतायत. चिंगड्या बोटेला
बेकार म्हटे चिंबोरे.
तुला हात करता हा मग का
थांबा कॅमेरा कसू दे. हा बेकार बेकार.
चला ना, हे चला रावल्या, चला का
जाऊला आता बेकार कचा.
त्याला गेले चिंबोरे वगैरे तेव्हा मी एवढी मोठी पकडली उद्देश गेले आम्ही चिंबोरे ना.
बेकार. मग तू माळशेज घाटात का राहत?
बांधरा माणसं उतरू दे.
हा ना, जमले ना, माझ्या जमले.
अमृतचे जोमले.
अरे तोड ना.
गुंडाळून घे ना
व्हिडिओ मध्ये दाखवतो.
चला चला चला.
हे माझे इकडं
आता बघ. तो पाय तिकडे व्हिडिओ काढतो.
अरे तो ना मग व्हिडिओ काढतो तुझी.
दोस्तों यहाँ पर देखो, नाव काय?
तर टेक
बाई नाद नका करू, यावंच लागतंय.
हॉटेल भाग्यश्री
एकच चिंबोरी.
सामानक लटकवलेत, अजून चार बाकी आहेत.
अरे चावली
चला आता उचकला तिने.
कामच झाला. पिल्ला सोडली का काय?
थांब थांब भारत
कोण आता आहे?
चला बाबा हो घरी चला, मोकार टाइम
हे टाकल्या
काय आज ये ना
झालाय तीन वाजला. तर चला आता बेकार नाच करते यावंच लागते.
नाच करते काय, यावंच लागतंय.
एक चिंबोरी पकडले गोरखगड आलू वरत नाही गेलो पण एक चिंबोरी पकडले बेकार.
नाच करते काय, यावंच लागते हॉटेल.
हा काल तर पडायला का नाही तर जायलाच लागेल आपल्या सगळ्याला.
नो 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 मग लगेच.
बेकार मोकार चिकूट झालाय.
ओ my God, आली
oh my गॉड एड मोकार
अरे इचिंबोरी मा हातात आहे बन मग पडल.
राजा हळू चल बा.
बेकार. एकेच बार जीवन भेटात.
माझं नंबर दे, सगळं फोटो डॉक्युमेंट ना पाठव.
हा वा बेकार.
व्हिडिओ व्हिडिओ मग काढला ते मग माझे व्हिडिओ आहे ते निवडून निवडून
हा
ए पंढरी,
पाठवा.
हा
अरे आपली इचिंबोरी कधी आजी
खिशात भरू, खिशात भरू तर न्याव खात मरू तिकडं. ही चिंबोर ज्ञान उद्या डब्यावर तीच देवा भाजी, चिंबोर याचीच भाजी. उद्या कंपनीत सुट्टी, कोणी जाऊ नका, पावट्या लेखल्यालाच करू दे.
चालते हो, एक घात कर.
आणि निल्या तू, निल्या कळंबवाला तू पण ये कंपनीत, आम्ही उद्या नाही येणार,
झालं
आम्ही कोणीच नाही.
सँडीना तुझ्यासाठी चिंबोरी पकडली आणि लोकांच्या सांगतो.
आम्ही डायरेक्ट सुट्टी घेणार आहोत. ही बघ चिंबोरी आणली उद्या डब्यावर आणून आम्ही डायरेक्ट चिंबोऱ्याचा रस्ता ढोल बघ.
बोल बर.
उद्या कंपनी सुट्टी.
आव हम आ गए है गोरखगड में.
पंकज अरे आवड्या सुट्टी, आवड्या सुट्टी मारली ना,
आणि आमची सगळी कंपन गारटले.
लय थंडी वाजले.
आता पटापट घरी जाऊ आमचे.
खालती जाऊन पंढरीची जेवण जेवण
अरे
मस्त
मॅजिक पिऊन मग
चिकन आणलंय, मस्त घरी बनवाय दिलाय.
चिकन ना पंढरीला.
एक ते बोर्ड आहे.
आणि आता दिला ए लॉग मध्ये येईल, काही बघू नका.
डायरेक्ट तुम्ही हेडलाईन याल.
आणि मग टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी काल तर घसरली ना, अडकाय ना भेटत.
बोल मग तिकडे बोल.
तर चला
जेवण करायचंय.
आता आपण घरी जाऊ
तो आज अर्धा अर्धा ब्लॉक कट करशील ना आता?
ना. सगळाच टिकीन सबलाट, चांगला वाईट सगळा टिकीन.
ना तो म्हणजे आता चांगला असा.
<laughs>
हा काय आयटम का म्हणत गाडी तो आयटम मात्र तू मेरे से प्यार
आणि मस्त टीव्ही लाईन. बेकार काम आहे आ बेकार. मित्रा आम्ही वरत नाही गेलो, खालतूनच पळालो, कारण रिस्क नको मोकार पाणी.
अरे मराठी में बोल भाई.
तर चला आता भेटू खालत.
एक
चला मित्रा, मोकार गारवा वाजलाय आम्हाला.
जोड्याला पाय आवडलं का रे?
घरी जाऊन मस्त पैकी चिकन हाणून सराव लागलाय तरी
वाटला
यो पका काय लियो यो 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 पका काय लियो.
एका नाही नाही सराव धरला.
माझा समोर सराव नाही लोक हो.
बेकार
केवढा किलो आहे, केवढा किलो आहे?
आयला बलर झाला दोन किलो.
आवडा खाईल ना.
दोन किलो मोबाईल माझा आहे ना तुझा का?
बेकार बलर झालाय बलर.
बलर बलर
आणि आम्ही चिंबोरी घेतले उद्या डब्या यायची तो.
दमकोंडायला त्याचा.
हा आणि आता एकदम रिस्की काम आहे, हळू जा.
ठेव मला.
बेकार
जर की शाट येतो
आका का का कोण
सध्या
योटे येतो ना की शाट.
काय मला तसं नाही उतरताय आत नाही, चिंबोऱ्या जाऊन उतरू काय. सस्ता शाहरुख खान या. हा दे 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 शाहरुख खान वान बोलते. हा शाहरुख खान सस्ता शाहरुख खान. चढताना व्लॉग बनवला नाही कारण की मोकार पाणी होता. आता उतरताना बनवतो. आता उतरताना एकदम फाटणार आहे आमची. बाबा बेकार काम आहे इकडे, चिकूट झालाय. आणि आमची पब्लिक याव नका, माझी तर जिरली पावसाळ्यात तर मना आता. आता उन्हाळ्यात एक काय विजिट देईन मग काही मला पायाला धरून उतरवायला लागत. आता माझ्या खालतं फाटणार आहे, तुम्हाला टेकून नका बोलू.
इकडे खालते जाय.
या या बघ खतरी काम आहे, मोबाईल मध्ये नसं दिसत.
आता रील्स बघून येत असाल तर ना काय
हा रील्स बघू नका या, त्या ड्रोन का दिसत तसा.
काय बोलतो काही
हम कोटा नाही बोलतू.
पुरी हो गई है.
पुरी हो गई है, वाट लग गई है मेरी. माणसाईच प्यांडी पाटलेली आणि मला होता माहित का गोरगड खतरी काम होत.
पाडणार आहे आपले.
या बघ कसा आहे आडार उभा उतराय. बाबो गारवा वाजत भर पाण्यात, घाम फुटवतो चरचरा उतरताना.
चंगळ्या बोले. आ बेकार काम आहे, बेकार रस्ताच आहे बेकार. मंडळी उतरायला लागली. बरंच दिवस झालं कंपनीतलं गडी सांगत गोरखगडावण्या, तर त्यांना आता गोरखगडा आणलाय धावायला. देवाबाई का सपना अधुरा रह गया. देवाबाईचा देवाबाईला वरत जाता होता काच तो मो पाड्यावरून आलेला, त्या जा नाही भेटला. बारा वरचा ज्या चिंबोऱ्या निघल्या, आम्हाला एक चिंबोरी भेटली गोरखगडा. आता आमची फाटणार आहे उतरताना खालत. वा या बघ कसा काम आहे, तुम्हाला दाखवतो एक बार. बेकार जरा आळ उतरा रे. तर चला मित्र आता भेटू खालतो. काम आहे बेकार खतरी काम आहे इथंच, खतरी पॉइंट आहे.
अरे चलता रे तू मला नको करू, माझा येईन बरोबर.
ए देवाला ढकलून द्याल
अरे देवा आमचा डॉन आहे कंपनीतला, तो जाईल.
बाबा. एक क्लास कोड सिलिकॉन मारणार आहे.
काचा मारे तो आम्हीच मारतो.
राम देवा आलू उतरू दे बेकार. हा बघ तरी आहे एक. बोग द्या दारू बोग द्या माळशेज घाट. वा बेकार काम, पूर्ण काळो कांदार पडले आहे. आता गाणं लावाय पाहिजे.
लग गए.
ए सिलिकॉन मार निल्या निल्या सिलिकॉन मार.
ए स्फोट स्फोट मारून झाले का?
वा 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 आता तरी गारवा वाजायला लागला माझं, काळोख झाला.
अरे तू होतो काय?
ए वारा आहे थांबा.
ए थांब रे, फार बाजू.
वा
बोलायला माझं कारण आहे.
काय रे?
पटर कटपटू.
वाल उतरवायला लागल तुम्हाला.
अरे फोटो काढत आहे.
एका वा आज फाटले लोकर बी येतो उतरताना तरी पण व्हिडिओ बनी तू खास तुमचे राहते. लहान मीडियम नाही बाबा, फाटले कसा तरी उतरलो. बेकार. नहीं आएगा अभी कभी नहीं आएगा. बेकार खास तुमच्या साठी व्हिडिओ बनवला. बेकार.
एका वरचा खतरी काम आहे, हवा आहे ना बेकार. गोरखगडला आल्या आता वाटत ना काहीच नाही बाबा, परत येतो तुम्हाला ते परत येईल एकदा. आएगा आपकी बार फिर से आएगा. भाई लोग इधर देखो कैसा काम है बाबा, खतरी काम है पायऱ्या तुटली आख्या. अरे अमृत चिंबोरी घेऊन उतरा तो मानाय लागल, एकदम खरा मावळा आहे. तर चला आता मित्र तू या डोंगर एका दिवशी काम आहे. ते गवत गवत आला ते मी तुम्हाला समजत होया. हे बघा बेकार वारा आहे नुसता डकरी. तरी माझी फाटलेली तरी पण व्हिडिओ बनायला तरी आम्ही मगून आलो.
आता नेक्स्ट
आता नेक्स्ट टाइम आम्ही उन्हाळ्यात येऊन हे सगळी मंडळी आणि मुपाडची अख्खी मंडळी घेऊन येतो. बेकार काम आहे. हे बघा पायऱ्या म्हणजे नाहीच राहिल्या, पायरी नावाची वस्तूच राहिली नाही. धमाका जरासा पकडी तो ऍडजस्ट करा मित्र हो. बाबा
जरा रिक्स आला हेड, जरा रिक्स आहे मित्रांनो.
रिस्की काम आहे
थांबा जरा, रिस्क आलाय
आमच्यासाठी तर नाही, आमच्या
जरासा तू
याच्यासाठी आहे.
भाऊसाठी रिक्स आहे. हे बघा भाऊजा आता कसं उतरतो, त्याला
भाऊजासाठी रिस्क.
बेकार मा फाटले
डेंजर काम आहे त्याचे, पाटले तर डायरेक्ट.
त्याचे पाठत पण व्हिडिओ करायचा नशा अजून उतर.
मग आमचा भाऊजी कसा उतरवतो, त्याला लय भीती वाटत, म्हणजे गडाल म्हणजे लयच भीती त्याची.
बेकार. आम्हाला काही व्हिडिओ मधून काय पैसा बिसा नाही भेटत, खास तुमच्यासाठी आम्ही.
आता आता माझ्या काय व्हिडिओ आहे.
तर चला रेनकोट तर पहिलेला आम्ही. तर चला आता भेटू खालतो.
हा.
बेकार. तर चला आता आम्ही खालतो, बेकार वारा सुटलाय. आता घरी जातो मस्त अंबरनाथ.